हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी ब्लॉग किती वाजेला स्टार्ट करत आहे तुम्हाला मी टाईम वगैरे दाखवते. आणि हे बघा, आमचा नटखट कृष्णा पण तुम्हाला दाखवते. तू काय, हे बघा, हा नटखट कृष्णा काय करतोय. त्याने इथं बघा सगळे स्पेलिंग वगैरे लिहिले. हे बघा कशी घाण करतो, हे बघा. <laughs> हे काय केलं तू? अरे बाप, सगळे हात बघा मित्रांनो, त्याचे हात बघा. नटखट कृष्णा काय ड्रॉइंग करतोय तू? ड्रॉइंग येते, तोंड बघा त्याचं. <laughs> मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे बरोबर बरोबर 12 वाजेला, कंप्लीट 12 वाजलेले आहेत मित्रांनो. इथं मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि तुम्हाला जेवणात मी काय बनवलेलं आहे ते पण दाखवते. दोस्ती हम नहीं तोडेंगे, तोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोडेंगे. तर सगळ्यांना माझं आवाज खूप आवडतो. सगळे म्हणतात लाईव्हमध्ये तू गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण. पण मी काही एवढी मोठी सिंगर नाही मित्रांनो. मला जसं येतं तसं मी गाणं वगैरे म्हणत असते. आणि हे जे तुम्हाला मागं दिसत आहे ना, हे चावी वगैरे लावलेले आहेत, ते फक्त मी 100 रुपयाला आणलं होतं. अरे अरे अरे, कसं काय दाखवू? ये दिस दिस, हे खूप सुंदर आहे. तुम्हाला जवळून दाखवते मी. चाव्या वगैरे खूप जणांच्या घरी चाव्या अशाच पडलेल्या वगैरे असतात, म्हणून मी हे 100 रुपयाला घेतलं होतं नवसारीहून. दाखवते तुम्हाला जवळून. बघा, इथं अशा चाव्या वगैरे ठेवायच्या असतात आणि याच्यात हे मी 100 रुपयाला घेतलं होतं नवसारीवरून. खूप सुंदर आहे आणि ज्याच्या घरी अशा चाव्या वगैरे इकडे तिकडे पडत असतील तर तुम्ही पण असं घ्या. तुम्हाला मी थोडासा बाहेरचा व्ह्यू दाखवते आमच्या इकडचा. ये आहे आमचा बाहेरचा व्ह्यू. बघा कसलं वातावरण आहे, पाऊससारखं, पाऊस पडणार आहे असलं वातावरण आहे. बघा, आमच्या इथं मुलांना आहे ना खाली खेळायला खूप अशी जागा आहे, पार्किंगला पण खूप जागा आहे. यावर्षी काय माहीत मित्रांनो, आंबेच खाल्लेले नाहीत मी जास्त. हे बघा नटखट कन्हैया. हॅलो दक्ष, हाय कर. दक्ष हाय कर ना, दक्ष हाय कर ना. येडपट आहे, जाऊ दे तिकडं. <laughs> मी दाखवते मी जेवणामध्ये आज काय बनवलेलं आहे. सगळेजण मला विचारतात तू काय जेवण केलं, काय जेवण केलं, काय जेवण केलं, काय जेवण केलं. तर तुम्हाला दाखवते मी आज मी स्वयंपाकात काय बनवलं. आज मी बनवली आहे गरमागरम अशी मस्त भज्यांची आमटी, जी भाकरी सोबत खूप छान लागते मित्रांनो. पण भाकरी मी बनवलेल्या नाही, कारण की भाकरीचं पीठच नव्हतं. त्याच्यानंतर थोडीशी इथं मी थोडीशी कांदा भजी पण काढलेली आहे खायसाठी. म्हटलं कांदा भजी पण तळून घेऊ, पण ते आलेत का तेव्हाच मी खाणार आहे, कारण की ते गेलेले आहेत. फोनचं काही प्रॉब्लेम होता त्याच्यासाठी. मी तुम्हाला सांगते ब्लॉगमध्ये काय प्रॉब्लेम झाला. तर आपला भात पण मस्त रेडी आहे, बासमती राईस मस्त मोकळा. आ भजी खाल्लेली आहे कांद्याची. तर काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे का? त्यांनी, मी सगळ्यांना सांगितलं होतं की त्यांनी आत्ताच फोन घेतलेला आहे नवीन, काही रेडमीचा काहीतरी फोन घेतलेला आहे, 13 प्रो मॅक्स असा काही फोन घेतलेला होता. तुम्हाला सांगू मित्रांनो, फक्त 15 दिवस त्यांनी तो फोन यूज केला आणि त्यांचं साईडचं जे बटन येतं ना आपलं व्हॉल्यूमचं, ते बटन खराब झालेलं आहे. तर आज ते सर्व्हिस करायला गेलेले आहेत फोन घेऊन. तर सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जेव्हा पण फोन घेणार तेव्हा खूप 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 विचार करून फोन घ्या, कारण की ते फोन 25-30 हजारचा फोन आहे तो. प्राईस मला माहिती नाही, 20च्या पुढंच आहे प्राईस. मी प्राईस पण विचारलेली नाही त्यांना, पण असा प्रॉब्लेम झाला आणि मला इतकं राग येत होता. आता मी त्यांना म्हटले ते थोडा वेळ थांबा, आता घेऊ नका फोन, पण त्यांनी माझं काही ऐकलं नाही. त्यांनी फोन घेतला आणि आता ते सर्व्हिसिंगला गेलेले आहेत फोन. फक्त 15 दिवस झालेले होते मित्रांनो फोन घेऊन, फक्त 15 दिवस. आणि मला इतकं वाईट वाटत होतं, एकतर आपण मिडल क्लास लोक आहेत, आपल्याकडे काही एवढे पैसे नाहीत. त्यांचा जो जुना फोन होता तो 3 ते 4 वर्ष त्यांनी यूज केला जुना फोन, आणि त्याच्यानंतर आता हा नवीन फोन घेतला तर तो फक्त 15 दिवसातच खराब झालेला आहे. आणि तुम्हाला सांगू मित्रांनो, जेव्हा आपण आपला फोन बंद करतो, साईडचं जे बटन असतं ना, तर त्यांचा फोन ऑटोमॅटिकच स्विच ऑफ होत होता. एक दिवशी तर रात्री 2 वाजेला फोनमध्ये लाईट चमकत होता. मी विचार केला की असं काय काय होत आहे, असं काय होत आहे, कसला लाईट चमकतो. तेव्हा मी पाहिलं की त्यांचं जे फोनचं म्हणजे आपण फोन बंद करतो ना, तर तेव्हा जे अँड्रॉइड असं काही नाव येतं, तसं नाव येत होतं. त्यांना म्हटलं बघा हो, हे काय प्रॉब्लेम होत आहे. त्यांनी तेव्हा थोडंसं माझ्या मोबाईलमध्ये बघितलं आणि तेव्हा चेक केलं, त्या फोनमध्ये खूप असा प्रॉब्लेम होता. आज ते सर्व्हिसिंगला घेऊन गेलेले आहेत फोनला आणि बघा आत्ताच त्याचा मेसेज आलेला आहे की प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे म्हणून. कसं आहे मित्रांनो, काही काही गोष्टींना काही हे नसतं, म्हणून मला असं वाटतं इलेक्ट्रॉनिक गोष्टींमध्ये जास्त पैसे घालू नका, कारण की खूप लोक आयफोन वगैरे घेत जातात, 2-2 3-3 लाखाचे, 1-1 1.5-1.5 लाख रुपये घालतात आयफोनसाठी. पण मला असं वाटतं की काही गरज नाही एवढे तुम्ही पैसे टाकायचे, कारण की विषय काय आहे माहिती आहे का, आयफोन चे खूप असे प्रॉब्लेम होतात आणि आयफोनमध्ये तर असं होतच असतं. म्हणून आयफोनचे तर सगळे चार्जर वगैरे पण खूप महाग आहेत आणि आयफोन रिपेअर व्हायला पण खूप असं वेळ लागतो. म्हणून मला असं वाटतं इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये जास्त पैसे नको घालायला, शक्य होईल तेवढं तुम्ही स्वस्त फोन घ्या. काही आपल्याला एवढे प्रधानमंत्री नाही आहेत आपण की आपल्याला मोठे मोठे लोकांचे फोन येतात. 10,000च्या फोनमध्ये पण कॉलिंग होते, सगळं काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये पण. तर म्हणून मी यांना खूप बोलले, खूप बोलले, त्याच्यावरून माझं भांडणसुद्धा झालेलं आहे सकाळी. तर आज ते गेलेले आहेत, आज शनिवार आहे आणि सॅटर्डे संडे त्यांना सुट्टी असते, तरीसुद्धा ते आज गेलेले आहेत. तर म्हटलं ठीक आहे चला, तुमचं सॅटर्डे गेलं, मला किराणा भरायचा होता, किराणा पण माझा राहिलेला आहे. तर मित्रांनो इथं मी ब्लॉग एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय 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 मित्रांनो, bye bye, see you tomorrow, bye. आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. बाय.